मुंबईचा महापौर खान करणार का असा प्रचार करणारी भाजप मुस्लिम नगरसेवकांच्या मदतीनेच आता भिवंडीत सत्तेत येण्याच्या तयारीत आहे. भिवंडी निजामपूर महापालिकेतही भाजपच्या चंद्रपूर पॅटर्नची खूप चर्चा आहे, पण इथला पॅटर्न काहीसा वेगळा आहे. त्यातच येत्या वीस फेब्रुवारीला महापौर पदाची निवडणूक आहे, पण त्याआधीच माजी महापौर vilas patil यांना झालेली अटक आणि समाजवादी पार्टीच्या सहा नगरसेवकांची गूढ भूमिका यामुळे भिवंडीचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालंय. त्यामुळेच आपण या व्हिडिओत मुंबईला लागून असलेल्या आणि पॉवरलूम सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भिवंडी निजामपूर महापालिकेच्या महापौर निवडणुकीचं पोस्टमॉर्टम करणार आहोत. नक्की काय आहे हे गणित? भाजपला सहा मुस्लिम नगरसेवकांची गरज का पडते आणि महायुतीत नक्की बिघडलंय कुठे, हेच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एका बाजूला भाजपचा चंद्रपूर पॅटर्न राबवण्याचा अट्टहास, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची भीती आहे आणि तिसऱ्या बाजूला महायुतीत शिंदे सेना आणि भाजपमध्ये पडलेली उभी फूट. अशा त्रिकोणात भिवंडीचं पॉलिटिक्स विभागलंय. हे सगळं पॉलिटिक्स समजून घेण्यासाठी आपल्याला निकाल समजून घ्यावा लागणार आहे. महापालिकेतील पक्षीय बलाबल सुरुवात करू सुरुवात करूया आकड्यांच्या खेळाने. भिवंडी महापालिकेत एकूण नव्वद जागा आहेत आणि महापौर पदासाठी जादुई आकडा आहे सेहेचाळीसचा. आता निवडणुकीचे निकाल पाहिलं तर चित्र स्पष्ट होतं. काँग्रेस तीस जागा हा सर्वात मोठा पक्ष आहे, भाजप बावीस, शिवसेना शिंदे गट बारा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट बारा आणि समाजवादी पार्टी सहा, तर कोणार्क विकास आघाडी चार, भिवंडी विकास आघाडी तीन आणि अपक्ष एक. महाविकास आघाडीचं गणित बिघडलं. आता कागदावर पाहिलं तर महाविकास आघाडी काँग्रेस तीस अधिक राष्ट्रवादी बारा अधिक सप सहा मिळून अठ्ठेचाळीसचा आकडा गाठते, म्हणजेच बहुमत स्पष्ट आहे. पण दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं हे तुम्हाला ठाऊकच आहे. आणि राजकारणात तर तुमचा मित्रच तुमचा शत्रू म्हणून तुमचा काटा काढण्याची शक्यता अधिकच असते. भिवंडीत अगदी तसंच काहीसं सुरू आहे. काँग्रेस आणि शरद पवार गटाला वाटलं होतं की सत्ता आता आपल्याच खिशात आहे आणि तसं होतंही, कारण काँग्रेस, शरद पवार गट आणि समाजवादी पार्टी यांनी एकत्र येत सेक्युलर फ्रंट नामक गटाची नोंदणी केली होती. पण समाजवादी पार्टीने ऐनवेळी अशी काही गुगली टाकली की आघाडीचे धाबेच दणाणले. आमदार अबू आझमी यांनी थेट महापौर पदच समाजवादीला द्या अशीच मागणी केली. त्यातच त्यांचे सहा नगरसेवक हे not reachable झाल्याने काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता आहे. पण खरा गेम हा दुसरीकडे सुरू झालाय. विलास पाटलांच्या अटकेने बदललेलं गणित. भाजपकडे बावीस आणि शिंदे गटाकडे बारा असे मिळून चौतीस नगरसेवक आहेत, म्हणजेच बहुमतासाठी त्यांना अजून बारा जणांची गरज आहे. मग हे बारा जण येणार कुठून? इथेच एंट्री होते भाजपच्या चंद्रपूर पॅटर्नची आणि स्थानिक कारभारी विलास पाटलांची. कोणार्क विकास आघाडीचे प्रमुख आणि माजी महापौर विलास पाटील यांना जमिनीच्या एका जुन्या प्रकरणात अचानक अटक झाली. हे टायमिंग खूप महत्वाचं आहे. सूत्रांच्या मते विलास पाटील हे शिंदे गटाच्या मदतीने स्वतः किंवा आपल्या पत्नीला महापौर करण्यासाठी फिल्डिंग लावत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी जवळीक साधून ते किंगमेकर बनण्याच्या तयारीत होते, पण त्यांच्या अटकेने सर्वच समीकरण बदलली आहेत. महायुतीत उभी फूट महापौर पदासाठी काँग्रेस, भिवंडी विकास आघाडीसह भाजप, शिंदे सेना आणि कोणार्क विकास आघाडीने हे अर्ज केला. उपमहापौर पदासाठी समाजवादी पार्टीकडून अर्ज दाखल करण्यात आला. या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीतही फूट पडली आहे. महापौर पदासाठी भाजपसोबतच शिंदे गटानेही स्वतंत्र अर्ज दाखल केलाय. भाजपचे आमदार महेश चौघुले आणि कोणार्कचे विलास पाटील यांच्यातील वैर हे जग जाहीर आहे. चौघुले यांचा मुलगा मित चौघुलेचा कोणार्कने पराभव केला होता. त्यामुळे भाजप कोणत्याही परिस्थितीत विलास पाटलांना महापौर होऊ देणार नाही आणि शिंदे गट पाटलांना सोडायला तयार नाही. यामुळेच दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात दंड थोपटल्याचं चित्र आहे. आता तुम्ही म्हणाल महायुतीतच भांडण आहे, तर भाजप सत्तेचं स्वप्न कसं बघतेय? इथेच भाजपचं ऑपरेशन लोटस आणि गणिताची जुळवाजुळव ही सुरू होते. भाजपच्या टार्गेटवर समाजवादी पार्टीचे नगरसेवक. ऐकायला विचित्र वाटतंय ना? एकीकडे हिंदुत्ववादी भाजप आणि दुसरीकडे समाजवादी पार्टी, पण भिवंडीच्या स्थानिक राजकारणात हे शक्य आहे? यामागे दोन प्रमुख कारणं आहेत. पहिलं म्हणजे रईस शेख विरुद्ध अबू आझमी वाद. भिवंडीचे समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख आणि प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांच्यात विस्तव जात नाहीये. रईस शेख यांनी निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला मदत केली, त्यामुळे भिवंडीच्या पूर्व भागातून सपा संपली आणि काँग्रेस वाढली. आता भिवंडी पश्चिम मधून निवडून आलेले हे सहा नगरसेवक हे रईस शेख यांना शह देण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे ते भाजपला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाठिंबा देऊ शकतात. भिवंडीत तशी चर्चाही आहे. आणि दुसरं म्हणजे सत्तेसाठी तडजोड. चंद्रपूरमध्ये भाजपने सत्तेचं गणित जुळत नसतानाही वेगळ्या पद्धतीने ऑपरेशन लोटस राबवलं. त्यात एम I एमचे नगरसेवक अनुपस्थित राहिल्याने ठाकरेंच्या शिवसेनेसोबत भाजपचं सत्ता समीकरण यशस्वी झालं. तसाच प्रयत्न इथे सुरू आहे. भाजपचं गणित असं असू शकतं: भाजप बावीस, शिंदे गट बारा आणि समेट झाला तर कोणार्क चार, भिवंडी विकास आघाडी तीन, अपक्ष एक, एकूण बेचाळीस, तरीही चार कमी पडतात. समाजवादी पार्टीचे सहा नगरसेवक फुटले किंवा मतदानाच्या वेळी गैरहजर राहिले तर बहुमताचा आकडा खाली येईल आणि भाजपचा महापौर विराजमान होईल. यालाच म्हणतात चंद्रपूर पॅटर्न. मात्र यात एक मोठी अडचण आहे, ती म्हणजे शिंदे गट आणि भाजपमधील स्थानिक वितुष्ट. भाजपने विलास पाटलांच्या अटकेनंतर त्यांच्या प्रयत्नांना खीळ घातल्याची चर्चा आहे. विलास पाटलांच्या पत्नी प्रतिभा पाटील यांनीही अर्ज भरला. शिंदे गट आपल्या बारा नगरसेवकांसह भाजपसोबत आला नाही तर भाजपचं स्वप्न भंगू शकतं.
दुसरीकडे काँग्रेस तीस आणि शरद पवार गट बारा यांच्याकडे बेचाळीस नगरसेवक आहेत. त्यांना फक्त चार जणांचीच गरज आहे. समाजवादीचे सहा नगरसेवक परत आले नाही तर काँग्रेस कोणार्क किंवा शिंदे गटाला ऑफर देऊ शकतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळेच वीस फेब्रुवारीला होणारी भिवंडी महापौर पदाची ही निवडणूक साधीसुधी नाहीये. पण एक नक्की, चंद्रपूरची पुनरावृत्ती करण्याची भाजपची पूर्ण तयारी आहे. पण विलास पाटलांची अटक हा भाजपसाठी बूमरँगही ठरू शकतो. तुमच्या मते भिवंडीचा महापौर कुणाचा असावा? मुंबईत खान महापौर नको म्हणणाऱ्या भाजपने भिवंडीत सत्तेसाठी मुस्लिम नगरसेवकांची मदत घ्यावी का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि येत्या वीस तारखेला काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या T O D Marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.